चला <clears throat> एक एन्व्हायरमेंटचे प्रश्न म्हणजे आपलं पर्यावरणाचे संबंधित पाच प्रश्न. नेहमीप्रमाणे ही पाच प्रश्न आली आहेत. एक्सपेक्टेड पाच प्रश्न होती. एक करंटशी संबंधित होता, एक कायद्यासंबंधी होता, एक इंडेंजर स्पीसीज संबंधी होता, एक जो होता तो टर्मिनॉलॉजी संबंधी होता आणि एक जो प्रश्न होता वेगवर होता. म्हणजे मी नेहमी सांगत असतो की एन्व्हायरमेंटला कसं करावं, शॉर्ट दहा पानच करायची आहेत पण पाच पाच येतात, ती इथं उत्तरलेलं आहे. इथं मी ते सा ते सांगितल्याप्रमाणे इथं मी पाच प्रश्न सांगतो. सोपी होती. एकच प्रश्न असा होता की थोडा डाऊटफुल होता, ज्याने थोडाफार एन्व्हायरमेंटच्या पी वाय क्यूचा अभ्यास केला आहे त्याला उत्तर आलं असतं. ओके, आणि त्यामुळे एवढं कठीण नव्हतं. परत सांगतो, याच्या उत्तरांचं एक्सप्लेनेशन चांगलं अजून पुढं ॲन्सर की आली की आपण घेणार आहोत. आज फक्त मी उत्तरं सांगतोय आणि ते कसं काढता आलं असतं, काय लॉजिक लावून सोडवता आलं असतं, तेवढी चर्चा आज आपण करणार आहे. इन्फॉर्मेटिव्ह आणि ॲनालिटिकल गप्पा ज्या आहेत त्या ॲन्सर की आल्यानंतर आपलं जे ॲप आहे विद्यार्थी वर्ग, या ॲपवर आपण करणार आहोत, तर नक्कीच ते डाउनलोड करा आणि सोबत आपलं टेलिग्राम चॅनल M P S C Vidyarthi Varg subscribe करायला विसरू नका. चालेल, जास्त वेळ घेत नाही आणि लगेच सुरू करूया आपले पाच प्रश्न एन्व्हायरमेंटचे. तर एन्व्हायरमेंटचे जे प्रश्न आहेत, तर पहिला प्रश्न फक्त दिसायला मोठा होता की डेंजरस वेस्ट, जे धोकादायक कचरा जो आहे, मी परत सांगतो प्रश्न वा तुमच्याकडे पेपर आहे, तुम्ही पॉज करून बघू शकता, म्हणून पेपर प्रश्न वाचण्यात मी वेळ घालवत नाहीये. ओके, हम्म, तर डेंजरस वेस्टबद्दल विचारलं होतं, एकदम लॉजिकल क्वेश्चन होता. डेंजरस वेस्ट म्हणजे कशा संबंधित असणार, एन्व्हायरमेंट म्हणजे पर्यावरण संबंधी, म्हणून पर्यावरण संबंधी जी मंत्रालय आहे ते त्याचं नोडल एजन्सी असणार आहे. नोडल एजन्सी म्हणजे मंत्रालय ते असेल. पुढे म्हणजे हा फक्त दिसायला प्रश्न मोठा होता आणि त्यात त्यात काहीच दम नव्हता. पुढे आता इथं पण बघा जे वेगळ्या कॉन्सेप्ट आहेत, जसं की जर खतं जर वाढली, जर शेतामध्ये आपण खतांचं प्रमाण वाढलं तर ते वाहत्या पाण्याबरोबर ही खतं ज्यामध्ये फॉस्फेट नायट्रेट्स असतात, ओके, ते वाहत पाण्यामध्ये जातं आणि पाण्यामध्ये ज्या वनस्पती आहेत त्यांना ते फुकटचं काय भेटतं, पोषण भेटतं आणि त्यामध्ये बेसुमार वाढतात आणि त्यालाच काय म्हटलंय, सुपोषण किंवा अन्न अतिरेक किंवा युट्रॉफिकेशन हा शब्द त्यासाठी वापरला जातो. युट्रॉफिकेशन म्हणजे अ चं उत्तर चार, अ चं उत्तर चार असा एकच ऑप्शन आहे. परत सांगतोय, जोड्या लावा म्हणून आवडतो, एक जरी माहीत असं उत्तर येऊन जातं. जसं काय हवेतील मिथेन, जर मिथेन मार्शी गॅसेस, दलदल याच्यामधून जो वाढतो, जो बायोगॅसमध्ये दिसतो, हा जेव्हा हवामानात वा वाढतो, सोबत सीओ टू मध्ये बहुबंध आला, तर हे ना जे लॉंग वेव्ज आहेत पृथ्वी सोडते ते ॲब्झॉर्ब करून घेतात आणि जे फुलांसाठी असणारा ग्रीन हाऊसमध्ये जो इफेक्ट दिसतो तसा ते दाखवतात आणि तापमान वाढीला जबाबदार राहतात. म्हणजे green house green house effect म्हणजेच जागतिक तापमान वाढ. म्हणजे ब चं उत्तर तीन येणार, ब चं उत्तर तीन. जर कृत्रिम अपमार्जके म्हणजे डिटर्जंट जर वाढवली तर जेव्हा पाण्यात जातात तर याचं नाही का काय वाढणार आहे, B O D, biological oxygen demand. Biological oxygen demand म्हणजे काय की पाण्यामध्ये असणारे जे ऑर्गॅनिक मॅटर आहेत त्यांचं ऑक्सिडेशन करण्यासाठी किती ऑक्सिजन लागणार त्याला म्हणतो आपण बीओडी. जेवढा बीओडी जास्त तेवढा पाण्याची गुणवत्ता खराब. हे अपमार्जक त्याच्यामुळे खराब असतात. म्हणून सीचं उत्तर एक. आणि शेवटी जे नायट्रोजन ऑक्साईड आहे सोबत सल्फरचे ऑक्साईड आहेत यांचं हवेत प्रमाण वाढलं तर हवेमध्ये नायट्रस नायट्रिक ऑक्साईड आणि सल्फ्युरिक ॲसिडचं प्रमाण वाढून ते पाण्यासोबत वा सोबत येतं आणि कॉज करतं ॲसिड रेन म्हणजे आम्ल पर्जन्य. तो याचं उत्तर दोन आले. पुढे आता मध्ये भारतातील सरपटणारे प्राणी आणि उभयचर प्राणी यांच्या अत्यंत धोक्यात आल्यामध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश नाही असं विचारले. ओके, आणि हा प्रश्न करंटशी संबंधित होता. एक दोन महिन्यापूर्वी जी नॉर्थ ईस्ट साईडला एक ट्रायबल आहे, आदिवासी जात आहे की जी इडू नावाची, जी या बेंगल फ्लोरिकनची शिकार करायची, हंट करायची ते, पण आज तेच त्यांची काय करतायत, प्रोटेक्शन करण्याचा प्रयत्न करतात, प्रोटेक्टर्स व्हायचा प्रयत्न करतायत. तर त्यामुळे करंटमध्ये होता, सो याचं उत्तर दोन येणार. पुढे बायोडायव्हर्सिटीला जो धोका निर्माण करणारे काही घटक आहेत त्यांचा फॅक्टर्सची इनिशिएट घेऊन एक शॉर्ट फॉर्म संक्षेप बनवलाय. जसं की त्याचं उत्तर येतं हिप्पो. एच म्हणजे हॅबिटॅट म्हणजे त्यांचा अधिवास, आय म्हणजे इन्व्हेजिव्ह स्पेसिस म्हणजे अतिक्रमण करणाऱ्या स्पेसिस, इन्व्हेजिव्ह स्पेसिस अतिक्रमण करणारे जीव. दोन पी आहेत, त्यातला पी पहिला पी म्हणजे पोल्युशन आणि दुसरा पी म्हणजे पॉप्युलेशन आणि शेवटचा ओ जो आहे याचं ओव्हर कन्झप्शन त्या अनुषंगानं किंवा ओव्हर हार्वेस्टिंग असं म्हटलेलं आहे, ओव्हर हार्वेस्टिंग, आणि यावरून तो बनवलाय हिप्पो. बाकीचे आपण I U C N International Union of Conservation of Nature ते आलं, ई आय म्हणजे एन्व्हायरमेंटल ॲसे त्यानुसार आलंय. तो याचं उत्तर काय चारच येणार. पुढे येतो पाच नंबरचा की इथं पुनर्वनीकरण असणारा कोणता नाही असं विचारलंय.
ओके, तर रिन्युएबल विचारले आणि आता आयोगानं याच पेपरमध्ये दोनदा याचं उत्तर येणार आहे बहुऔष्णिक ऊर्जा. आपण science मध्ये हा प्रश्न पडला होता. ओके, ज्यात कार्बन वापरला जात नाही आणि इथं विचार पडला की रिन्युएबल कोणता आहे, तर त्यानुसार तेच उत्तर आहे जिओथर्मल एनर्जी म्हणजेच बहुऔष्णिक ऊर्जा. म्हणजे बघा नेहमी प्रेडिक्टेबल Environment आलंय, यामध्ये मला वाटत नाही हे उत्तर तुम्हाला यायलाच पाहिजे होतं. हे हिप्पो आहे आपल्या पुस्तकांमध्ये, पी वाय क्यूच्या एक्सप्लेनेशनमध्ये दिसतं तुम्हाला, तुम्हाला हे यायला पाहिजे होतं. जर करंटचा अभ्यास करणार असाल तर उत्तर यायला हवं होतं, पण आपल्याला घडियाल आणि लेदर बॅग कासव आयोगानं अगोदर विचारलंय. सो दोन ऑप्शन म्हणजे कटले असते. हम्म, आणि करंट पण हा प्रश्न एक मी फिफ्टी फिफ्टी समजू शकतो, पण हा प्रश्न शॉर्ट तुम्हाला यायला हवा होता. आणि हा पहिला मिनिस्ट्री नोडल एजन्सी, म्हणजे यामध्ये मला पाचपैकी पाच किंवा पाचपैकी चार तरी एन्व्हायरमेंटला यायला हवे होते. चांगला पेपर होता हा सुद्धा. चालेल, भेटू नक्कीच. चॅनलला, टेलिग्रामला आणि ॲपला डाउनलोड करायला विसरू नका. काही क्वेरी असेल तर माझा नंबर खाली आहे, मला नक्कीच सांगा, आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत हॅपी रीडिंग.